नमस्कार मित्रांनो, जगातील सर्वात महागडा किडा, याला विकून रातोरात बनता येतं श्रीमंत, काय आहे यात खास जाणून घ्या. नमस्कार मित्रांनो, श्री स्वामी समर्थ. तुम्ही अनेक प्रकारचे किडे बघितले असतील. यात काही किडे तुमच्यासाठी त्रासदायक असतात. तुमच्या लेखी त्यांची किंमत काहीच नसते. पण एखादा किडा पंच्याहत्तर लाख रुपयांना मिळतोय असं कोणी सांगितलं तर विश्वास ठेवाल का? हो, स्टॅग बीटल हा किडा जगातील महागड्या किड्यांपैकी एक आहे. पण ह्या स्टॅग बीटलमध्ये असं इतकं खास काय आहे ज्यामुळे त्याची किंमत लाखोंच्या घरात जाते? स्टॅग बीटल हा किडा पृथ्वीवरील सर्वात दुर्लभ प्रजातींपैकी एक आहे. त्यामुळे स्टॅग बीटल हा अनेकांसाठी आकर्षण राहिला आहे. स्टॅग बीटल ठेवल्यास तुम्ही रातोरात श्रीमंत होता असे काहींना वाटते. वैज्ञानिक माहितीनुसार स्टॅग बीटल हा जंगलातील इकोसिस्टीममध्ये महत्त्वपूर्ण सॅप्रोक्सिलिक संयोजनाचे प्रतिनिधित्व करतो. तो आपल्या वाढलेल्या मॅन्डिबल्ससाठी ओळखला जातो. या किड्यांचे वजन दोन ते सहा ग्रॅम इतके असते. तसेच ते साधारणतः तीन ते सात वर्षे जगतात. मेल किडे पं पस्तीस ते पंच्याहत्तर मिलीमीटर लांब असतात, तर फिमेल किडे तीस ते पन्नास मिलीमीटर लांब असतात. यांचा उपयोग वैद्यकीय कामांसाठी मोठ्या प्रमाणात केला जातो. स्टॅग बीटलवर आढळणाऱ्या विशिष्ट मॅन्डिबल्सवरून त्याचे नाव पडले आहे. स्टॅग बीटल हा उष्ण ट्रॉपिकल वातावरणात वाढतो, तर थंड वातावरणाप्रती तो संवेदनशील असतो. स्टॅग बीटल हा वुडलँड्सवर राहणे पसंत करतो. असे असले तरी तो बगीचा, पार्क, गार्डन अशा शहरी भागांमध्येही आढळू शकतो. स्टॅग बीटल गोड द्रव पदार्थ खातो. झाडांचा रस, सडलेल्या फळांचा रस हे त्याचे खाण्याचे पदार्थ आहेत. स्टॅग बीटल लार्वा मृत लाकूड खातो. आपल्या टोकदार जबड्याचा उपयोग ते खरवडण्यासाठी आणि तुकडे करण्यासाठी करतात. स्टॅग बीटल हा जिवंत झाडे आणि रोपांसाठी धोकादायक नसतो. धन्यवाद.